की त्याने तिला पाहिले, मग तिने त्याला पाहिले. विषय तर सुरू व्हायचा आहे की त्याने तिला पाहिले, मग तिने त्याला पाहिले, तिच्या नुसत्या बघण्याने त्याचे दोन अटेम्प्ट राहिले. काय वाचायचं काय नाही हे तिला कधी कळलं नव्हतं. की काय वाचायचं काय नाही तर रिलेट रिलेट
रिलेट
नाही पटेल पटेल पुढं. की काय वाचायचं काय नाही हे तिला कधी कळलं नव्हतं. सांगतो तुला स्ट्रॅटजी म्हणून हळूहळू जुळवलं. मग सुरू झाला प्रवास प्रेमाचा डिस्कशनच्या नावाने, ग्रुप डिस्कशन सुरू व्हायचं. मग सुरू झाला प्रवास प्रेमाचा डिस्कशनच्या नावाने. सांगायचा तो प्रश्न तिला आयोगाच्या दाव्याने. तो म्हणाला तिला एकदा आपला विषय खोल. तो म्हणाला तिला एकदा की आपला विषय खोल आहे, एमपीएससीच्या प्रीला जगाचा भूगोल. हळूहळू प्रवास प्रेमाचा सायन्स पर्यंत आला होता. हळूहळू प्रवास प्रेमाचा सायन्स पर्यंत आला होता. फिजिक्स, केमिस्ट्री, मग बायो पर्यंत गेला होता. नकाशाच्या ठिकाणांवर आता प्रत्यक्ष भेटी काढायच्या. गडकिल्ले आहेत ना आपल्याला. नकाशाच्या ठिकाणांवर आता प्रत्यक्ष भेटी घडायच्या. ऐतिहासिक गडकिल्ल्यांवरती मग गप्पा होत्या लढायच्या. प्रेमाचं हे राजकारण आता तिला सुद्धा समजायचं. त्याचं प्रेमाचं हे राजकारण तिला सुद्धा समजायचं. आर्थिक बजेट महिन्याचं महिन्याआधीच बुडायचं.
वा.
आता आपल्याला माहितीये, मित्रांकडनं पैसे घेतो आपण, की परकीय कर्जाचा बोजा आता दिवसेंदिवस वाढत होता. परकीय कर्जाचा बोजा आता दिवसेंदिवस वाढत होता. अपेक्षेच्या ओझ्याखाली तो युद्ध प्रेमाचा लढत होता. आता शेवटी दोन अटेम्प्ट बाकी आपले. की आयोगाची तारीख मग तारखेचा पण वार आला. आयोगाची तारीख मग तारखेचा पण वार आला. परीक्षेच्या रात्री म्हणे जीएस फार सोपा गेला. शंभर टक्के डीसी निघेल, प्रिलिम वरतीच दावा केला. की शंभर टक्के डीसी निघेल असा प्रिलिम वरतीच दावा केला. हा सिसॅटच्या त्या ऐंशी मध्ये शंभर कसे सोडून आला? आता तरी सुधर, तुझी पंचवार्षिक होईल. आता तरी सुधर, तुझी पंचवार्षिक होईल. नियोजन तर गेलंच, आता नीती सुद्धा जाईल. मग एक दिवस येईल तिच्या लग्नाचं ते पत्र. आता आता जखमेवर बोट ठेवतो मग एक दिवस येईल तिच्या लग्नाचं ते पत्र, एकटाच राहशील रडत पुन्हा, नसेल कुणी मित्र. मग तुझ्या नाकर्तेपणाचा दोष तिला देशील, की तिच्यामुळे झालं म्हणजे की तुझ्या नाकर्तेपणाचा दोष तिला देशील, का चुकलो वाट म्हणून आयुष्यभर तू रडशील. आत्ताच तू सावर मित्रा, दोन अटेम्प्ट बाकी आहेत आपले, एकच राहिला. की आत्ताच तू सावर मित्रा, वेळ तुझ्या हातात आहे, आवडली तुला ती जरी पण हे तुझ्या मनात आहे. सांग तुझ्या मनाला मग वेळेचाही घात होईल, सांग तुझ्या मनाला मग वेळेचाही घात होईल, कल्पनेच्या दुनियेत कशी दिवसाची पण रात होईल. ठणकावून सांग त्याला आधी अभ्यासाची वाट धर, ठणकावून सांग त्याला आधी अभ्यासाची वाट धर, एकदा पोस्ट निघाली तुझी की मग लग्न तिच्याशी थेट कर. आयुष्याचा प्रश्न तुझ्या प्रश्नाचं एकच उत्तर, की हा आयुष्याचा प्रश्न तुझ्या प्रश्नाचं एकच उत्तर, दिवस रात्र एक करून अभ्यास कर घेतर. मग एक दिवस लाल दिवा गाडीवरती लागेल, मग एक दिवस लाल दिवा गाडीवरती लागेल, तू आदर्श होतास तिचा हे ती अभिमानानं सांगेल. माझा तुमचा मित्र म्हणून मी माझं एक कर्तव्य करतो की मग घोडा मी आणतो, आपण वरात तिच्या घरी नेऊ, मग घोडा मी आणतो, आपण वरात तिच्या घरी नेऊ, नाहीच ऐकलं बापाने तिच्या तर तोच घोडा, घोडा मी आणतो, आपण वरात तिच्या घरी नेऊ, नाहीच ऐकलं बापाने तिच्या तर तोच घोडा घेऊन जाऊ आणि तिच्यापेक्षा चांगली पाहू.